जेव्हा तुम्ही लोकांबरोबर खूप जवळून जाता, तुम्ही त्यांच्या जीवनाकडे अगदी जवळून पाहता. तुम्ही पाहता की ते यशस्वी आहे, चांगलं काम करत आहे. बरेच लोक मला येऊन सांगतात की मला ते वास्तविक जीवन कसे मिळेल, ती खरी शांतता. आणि हेच रहस्य आहे जे आपल्याला समजून घेणे आवश्यक आहे. त्या खऱ्या आयुष्याचे आणि खऱ्या शांतीचे रहस्य कुठे आहे हे जाणून घ्यायचे असेल तर हे संभाषण करूया. जर तुम्ही खरोखर पाहिले, तुम्हाला माहिती आहे शेकडो आणि हजारो वर्षापूर्वी लोक वेगवेगळ्या वेगवेगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करीत आहेत. मला परिपूर्णता कशी मिळेल, मला चांगुलपणा कसा मिळेल, मी माझ्या जीवनात कसा चांगला होऊ शकतो, लोक माझ्याकडे चांगले पाहतात, मला चांगले वाटले. परंतु जर तुम्ही त्याच खोलात खोदले, त्यांनी जितके प्रयत्न केले तितके ते अयशस्वी झाले आणि त्यांच्यासाठी जीवन अजूनही अपूर्ण आहे. तुम्हाला माहीत आहे, एकेकाळी एक अतिशय धार्मिक माणूस होता. तुम्हाला माहीत आहे, तो त्याची सर्व धार्मिक पुस्तके वाचत होता. तो सर्व काही बरोबर करत होता. त्याने काय केले, जेव्हा त्याने पुस्तके वाचली, त्याला सराव करण्याचा प्रयत्न केला, त्याच्या लक्षात आले की तो त्या जितका खोल गेला तितका तो अपूर्ण होता. तो स्वतःला बदलू शकला नाही, त्याचा दूर राग झाला नाही, त्याच्या वाईट सवयी जात नव्हत्या आणि त्याच्या आयुष्यात संपूर्ण निराशा होती. मग त्याच्या आयुष्यात काहीतरी घडले. तो येशूला भेटला आणि त्याला जे आढळले ते म्हणजे त्याचे जीवन बदलले. तो इतरांवर प्रेम करू शकला, त्याच्या जीवनात शांतता होती. परिवर्तनाचे खरे रहस्य काय होते? गुपित असे होते की येशूने त्याला पवित्र आत्मा दिला जो त्याला अंतर्भूत होता. जेव्हा पवित्र आत्मा आला तेव्हा ज्या गोष्टी तो स्वतः करू शकत नव्हता त्या गोष्टी तो त्याच्या मदतीने करू शकत होता. आता तो देवाच्या पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने चालत होता. तर ही व्यक्ती जेव्हा तो येशूला भेटला तेव्हा त्याचे जीवन बदलले, परंतु ते आतून बदललेले आणि त्याला पवित्र आत्मा भेटला. आता तुम्ही विचार करत असाल, आपण पवित्र आत्माबद्दल काय बोलत आहोत. तुम्हाला येशूबद्दल माहीत आहे. येशू आपला निर्माता आहे. तो या जगात 2000 वर्षापूर्वी आला, हे एक ऐतिहासिक सत्य आहे. आणि तो वधस्तंभावर मरण पावला कारण त्याने आपल्या पापाची किंमत चुकवली. आणि नंतर तो तिसऱ्या दिवशी पुन्हा उठला आणि तो स्वर्गात गेला. पण जेव्हा तो जात होता तेव्हा तो म्हणाला, मी जात आहे, पण तुम्हाला मी एक सहाय्यक पाठवीन जो पवित्र आत्मा आहे, जो तुमच्याबरोबर राहील आणि तुम्हाला शिकवेल जे मला शिकवायचं आहे आणि तुम्हाला सामर्थ्य देईल जे मी देणार होतो. हा पवित्र आत्मा आध्यात्मिक रूपातला येशू आहे जो आज तुमच्या आणि माझ्याबरोबर राहतो. म्हणून जेव्हा पवित्र आत्मा आपल्या जीवनात येतो तेव्हा परिवर्तन करते. तर तुम्ही या पवित्र आत्म्याला कसे ओळखू शकाल? योहान 15:2 मध्ये येशूने म्हटले आहे की मी तुम्हाला वकालती करणारा सत्याचा आत्मा पाठवीन जो पिताकडून येईल आणि माझ्याविषयी साक्ष देईल. म्हणून जर तुम्हाला खरोखर पवित्र आत्म्याला जाणून घ्यायचे असेल तर तुम्हाला प्रथम येशूला जाणून घेणे आवश्यक आहे. एकदा तुम्ही येशूला ओळखले तो तुम्हाला पवित्र आत्मा देईल आणि जेव्हा तुम्ही देवाचे वचन वाचण्यास सुरुवात कराल तर पवित्र आत्मा तुम्हाला शिकवू लागेल, तुम्हाला सोबत घेऊन जाण्यास सुरुवात करेल आणि तुम्हाला माहीत नसलेल्या गोष्टी उघड करण्यास सुरुवात करेल. ते केवळ तेच करत नाही तर ते तुमचे जीवन आतून बदलून देईल.
तो तुम्हाला एक नवीन व्यक्ती बनवेल, जिथे वास्तविक जीवन आणि वास्तविक आनंद आणि वास्तविक शांती तुमच्या जीवनाचा भाग असेल. म्हणून एक रूपांतरित व्यक्ती म्हणून देवाबरोबर चालत राहा.